सर्व बंधू भगिनींचे मी अस्मिता आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. बंधू भगिनींनो, आपल्या जीवनात शिक्षकाचे खूप महत्त्व असते, कारण शिक्षक आपल्याला जीवनाला महत्त्वपूर्ण दिशा देतात. म्हणून सर्व शिक्षकांसाठी कवी Harish Adawale सरांनी एक कविता लिहिली आहे आणि ते मी आज सादर करत आहे. तेव्हा आपणास ही कविता आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही आपण आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण कवितेला सुरुवात करूया. सर, तुम्ही तुमच्या जीवनात खूप काही केलं, माझ्यासारख्या विद्यार्थ्यांना जगण्याचं बळ दिलं. म्हणून तर तुमच्यामुळे सर जीवनाचं सोनं झालं, दारिद्र्याला जुगारून सर वैभवाचं लेणं आलं. तुमच्यामुळेच मला सर जगण्याचं भान आलं. तुम्ही मात्र विद्यार्थ्यांसाठी जीवनाचं रान केलं. तुम्ही मात्र विद्यार्थ्यांसाठी जीवनाचं रान केलं. निवृत्तीच्या वयातही सर चेहरा तुमचा खुललेला, सुंदर सुंदर विचारांनी मार्ग तुमचा फुललेला. असेच जीवन फुलत जाओ हीच एक सदिच्छा. पुढील जीवनासाठी सर खूप खूप शुभेच्छा. सर खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.